हॅलो, नमस्कार सर्वांना. माझ्या सुखदसंकेत ह्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज आहे गुरुवार, आज व्हेज वार आहे. तर इथे दारावरती सकाळीच आज भाजीवाले आले होते. आज आज पण आमच्याकडे वादळ पाऊस, आज पाऊस झाला, नुसता वादळ न होता. तर लाईट गेलेला आहे. तर इथे मी तोंडली आज घेतलीत, त्यानंतर अळूची पानं घेतलीत आणि पालेभाजी घेतली होती आणि इथं गरे घेतलेत. आमचे फणस नाही आहेत, फणसाची झाडं आणि इथं फणसाचे गरे. आमची फणसाची झाडं नाही आहेत, तर विकतच घेतलेले आहे भाजीसाठी. तर थोडेसे पिवळसर पण दिसत आहेत, बघू गोड असले तरी पण भाजी करणार, कारण त्या त्या सीझनमध्ये त्या त्या गोष्टी ह्या खाल्ल्या पाहिजेत. फणसाची पूसभाजी आम्ही खाल्ली होती, तर आता ही अख्ख्या गऱ्यांची भाजी मी आज करणार आहे. तर चला आता लागते कामाला, लाईट गेलेला आहे. आणि आज जेवणात आहे पिठलं, म्हणजेच कुळदाचं पिठलं. तर आता स्वयंपाकाला लागते. भाजी धुवून ठेवली, अळूची पानं पण धुवून ठेवली आहेत. तोंडली ठेवून देणार आहे, तोंडलीची उद्या करेन, उद्या किंवा परवा ती राहतील फ्रीजमध्ये, पण पानं सुकून जातील फ्रीजमध्ये लाईट नसल्यामुळे. तर आता ही पालेभाजी एकच जोडी आहे, ती थोडीच होईल. आणि आता एक, दोन आणि तीन अशा तीन भाज्या आजच्या जेवणामध्ये आहेत. तर चला आता तयारी करते. फायनली इथे फणसाची भाजी बनवून तयार आहे. त्यानंतर इकडे आहेत बटाट्याच्या खाचऱ्या आणि इथे बघू शकता इथं आहे पाल्याची भाजी, भात, त्यानंतर आपली रेग्युलर चपाती आहे. आणि इथे मी आज बनवलेलं आहे पिठलं कुळदाचं, त्याला काही लोक हुलगे पण बोलतात, तर त्याचे इथे पिठले बनवले तयार आहेत. हे माझ्या पुतण्याचं केलं आहे, हे माझ्या मोठ्या मुलाचं केलेलं आहे. भाज्या वाढायचं काम केलं आहे, पण भाजीला डब्यात बरोबर नेतात, कारण तिथं मी करते. पण आता इथे आजी आजोबांचे लाडू झालेले आहेत सगळी तिन्ही पण नातवंड, तर मग आता इथे जरा कुरकुर करतील आणि हे काढायला लावतील मला. आणि इथे आमच्या आजीचं ताट तयार आहे. आजीला पेज वाढली आहे, भात थोडासा दिला आहे, पाल्याची भाजी, फणसाची भाजी, आंबा आज थोडा दिला आहे, कारण आंबे आता ओव्हर होत आलेले आहेत. आणि इथे माझ्या बारक्या मुलाचं केलं आहे, कारण त्याला कसं मोठ्याच्या ता मोठ्यांच्या जे ताटात आहे ते मला दे असा त्याचा हट्ट असतो. तर आणि इथे मी अळूवड्या करून ठेवल्या आहेत उकडून, त्या आता रात्री फ्राय करणार. तर चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तर जेवायला या, माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि कमेंट्स करा. तुम्ही फणसाची भाजी कशी बनवता ते पण सांगा आणि मला नक्की कमेंट्स करून सांगा. Thank you.